चला नमस्कार. मागल्लं पोरगं Maharashtra च्या कानाकोपऱ्यात पोहोचलं आणि ह्या पोराच्या ह्या आवाजाने त्याच्या भुकेचा प्रश्न 20 रुपयाला रेनकोट विकता विकता तो Maharashtra च्या कानाकोपऱ्यात पोहोचला आणि त्याच्या संबंधित सन्माननीय शिवाजी धुते साहेब जे वारंवार पंढरपूरला जातात, त्या ठिकाणी चांगले छायाचित्र ते टिपत असतात आणि त्याच ठिकाणी या पोराची अर्थहाक 20 रुपयाला रेनकोट घ्या रेनकोट घ्या. तो स्वतः भिजत होता, मात्र लोक भिजू नाहीत यासाठी कमी किमतीमध्ये तो रेनकोट विकत होता आणि त्याला टिपता टिपता यांच्या हातून हे चित्र टिपण्यात आलं. ते चित्र म्हणजे काय, तर ह्या माता माऊली आहेत ज्या पंढरपूरच्या वारीला आल्यात, त्या रेनकोट मागत होत्या आणि 20 रुपये हा भाव सांगत होता हा चिमुकला. तेव्हा या माता माऊल्याने सांगितलं की बाबा आम्हाला 50 रुपयामध्ये 3 रेनकोट दे आणि मग नाही हो म्हणून होला हा तयार झाला. यांच्याकडून 200 रुपयाची नोट घेतली आणि ती नोट या पांढऱ्या साडीवर असणाऱ्या माता माऊलींना दिली. ह्या माता माऊलीने 150 रुपये वापस दिले. त्यांनी 3 रेनकोट या माऊलीला दिले. झालं काय माहिती आहे का, ही जे माता माऊली 1.5 वर्षापूर्वी एक घर सोडून हैदराबादमधून आली होती. तिच्या मुलाचं नाव होतं शेखर. त्यांनी ती रील फोटोग्राफरच्या अकाउंटवर पाहिली आणि त्याला स्वतःची माय भेटली. हे Maharashtra च्या कानाकोपऱ्यात कळालं. यास मात्र प्रश्न आहे, खऱ्याच अर्थानं ह्या लेकराला एवढ्या पावसात त्याला रेनकोट का विकावा लागला? भारत स्वातंत्र्य झाल्यानंतर आपण 75वा वर्ष साजरं केले, अमृत महोत्सवी वर्ष, आणि मग खऱ्या अर्थानं की बाबा प्रत्येकाच्या रोजीरोटीचा प्रश्न मिटलाय का? मिटला असेल तर मग या गोरगरीब लेकरांना ज्या वयामध्ये वही, पाटी, पेन, पेन्सिल हे शिकण्याचं वय असताना त्याला काम करावं लागत असेल तर मग राज्यघटना कलम 24मध्ये 6 ते 14 वर्ष वयोगटातील विद्यार्थ्यांना मोफत आणि सक्तीचं शिक्षण याचं काय? एखाद्या व्यक्तीनं आपल्या स्वतःच्या उद्योगामध्ये, वीटभट्टीमध्ये, कारखान्यामध्ये असे बालकामगार कामावर ठेवले तर त्याला 20,000 रुपयाचा दंड आहे, 1 वर्षाचा कारावास आहे आणि डबल त्यांना असा जर गुन्हा केला तर त्यासाठी कठोर शिक्षा आहे. त्याचं काय? Maharashtra च्या कानाकोपऱ्यामध्ये हॉटेलामध्ये लिहिलेलं असतं इथं बालकामगारांना काम दिलं जात नाही, मात्र छान पद्धतीनं चांगल्या मोठ्या गाडीमध्ये काच खाली करून एखादा व्यक्ती उतरतो, उतरल्याच्या नंतर तो एखाद्या बेंचवर बसतो, पायाची आडी टाकतो, एक चहाचा ग्लास मागवतो, एका हातात सिगरेट असते आणि त्या पोरानं उशीर केल्यावर त्याला तो झापतो. याचा अर्थ हॉटेल चालक शिक्षित आहे, गाडीतून उतरलेला शिक्षित आहे, मात्र त्या नाबालिक लहान लेकराच्या शिक्षणाचं काय? म्हणजे याला दोषी सरकार, याला दोषी आपण, याला दोषी गर्भजात श्रीमंत असणारे लोक का नेमकं कोण? हा प्रश्न या ठिकाणी पडलेला आहे. प्रश्न केवळ या लेकराच्या रेनकोट विकण्याचा प्रश्न नाही, तर Maharashtra च्या कानाकोपऱ्यामध्ये अनेक लेकरं ज्याला जगण्यासाठी कुठंतरी शिक्षणापासून वंचित राहावं लागतं आणि कुठलं तरी निकृष्ट दर्जाचं काम करावं लागतं, ते काम करून घेणारा कोणी आहे का? खऱ्या अर्थानं तो पैसा त्यालाच मिळतो, त्याच्यामुळे त्याचं घर चालतंय का? अशा लेकरांना वापरून त्याचा पैसा लुबाडणाऱ्या काही टोळ्या देखील या Maharashtra मध्ये सक्रिय आहेत. मग लेकरू किडनॅप झालं, लेकरू गायब झालं, लेकरू सापडलंच नाही, तर यांना लहान वयामध्ये असा उद्योग करून काही आपण लोक भावनिक होतो, प्रमाणापेक्षा जास्त पैसे देतो. मग असा कोणी मोरख्या असेल तर याचा पण शोध सरकारनं घेणं गरजेचं आहे. 1986चा बालकामगार कायदा आहे. मग या कायद्याअंतर्गत लेकरांना खाणीच्या ठिकाणी, वीटभट्टीच्या ठिकाणी त्याच्या आरोग्याला धोका निर्माण होईल तिथं कामावर ठेवता येत नाही. पण खरंच असं होतंय का? मग होत असेल तर हे पुढचं चित्र आवर्जून पहा. पहा, लक्षात घ्या, आपण रस्त्यानं चालताना फुटपाथवर, स्पीड ब्रेकरवर, बसस्टँडवर, रेल्वे स्टेशनवर अनेक ठिकाणी कुठंतरी चहा पिताना एखादी बाई आहे, तिच्यासोबत 4-5 लेकरं आहे, तुम्हाला भावनिक करण्यासाठी तिच्या कडेवर 2-3 महिन्याचं लेकरू आहे, ती आपल्याला 10-5 रुपये मागते, तिला आपण चहा घ्या म्हटलं, नेमकाच घेतला म्हणते, तिला काही खा म्हणलं, ती नेमकंच खाल्ली म्हणते, मग ती पैसे मागती, तर खरं त्या पैशातून त्या लेकरांचं कल्याण करते, त्यांना शिकवते का नेमकं हे गाव सोडून दुसरं गाव चालवते? तर ही चालवणारी कोणी टोळी आहे, ते लेकरं तिचेच आहे, मग तिचेच आहे. तर या Maharashtra मध्ये दगड फोडणारी एक माता माऊली आपल्या लेकराला घडवते आणि ते लेकरू कलेक्टर होते, अशी परंपरा असणारा हा Maharashtra. मग इथं नेमकं चालतंय काय? मग इतर राज्यातल्या महिला इथं ती लेकरं आणतात, आपल्या लोकांना भावनिक करतात आणि आपण त्यांना पैसे देतो. मग ती लेकरं नेमकी आहेत कोणाची? त्याच्यानंतर त्यांच्या शिक्षणाचं काय? त्याच्यातून गुन्हेगारी प्रवृत्ती का निर्माण होणार नाही? ह्या प्रत्येक प्रश्नाच्या उत्तरानं कुठंतरी आपल्या देशामध्ये अस्थिरता निर्माण होते. आता हे चित्र पहा, मोठमोठ्या इंग्लिश स्कूलच्या शाळा आहेत, त्या ठिकाणची वाढती फीस आहे, त्या ठिकाणच्या अशा उंच गगनभेदी इमारती आहेत, त्या ठिकाणचं प्रॉस्पेक्ट पहा, त्या ठिकाणचे कपडे पहा. केवळ शिक्षणाचं सोडून बाकी प्रत्येक गोष्टी तुम्हाला वेगळ्या विकत घ्याव्या लागतात. आणि कुठंतरी एक व्यवस्था आहे की त्या शाळेतल्या लेकराला म्हणजे आपल्या माईनं आपल्याला खोबरेल तेलाच्या ऐवजी गोड तेलानं आपला भांग पाडलाय, गोड तेलानं आपली टाळू माखावं लागली. एवढी परिस्थिती वाईट असताना आपल्याला सॉक्स नव्हते, मोचे नव्हते, हँकरचिप नव्हता, सॅग नव्हती, खताच्या थैलीचं आपलं दप्तर होतं. त्याच्यातून आपण परिस्थितीवर मात करून आपण पुढे आलात. मात्र आपल्याकडे गडगंज प्रॉपर्टी आली असेल, आपली साडी झाली असेल, आपल्या बायकोची साडी झाली असेल, माडी झाली असेल, आपली गाडी झाली असेल, तर कुठंतरी आपल्या मनात एक विचार यावा लागेल की मला थांबायचे. तो राजकीय असो अराजकीय असो, ज्याच्याकडे गडगंज प्रॉपर्टी आहे, मग त्याने डांबर खाल्ला असेल, सिमेंट खाल्ला असेल, संडास बाथरूम गायब केला असेल, शाळेची घंटी गायब केली असेल, शाळेचा पैसा गायब केला असेल, गोरगरिबांना लुटला असेल, नोकरीत पैसा खाल्ला असेल, तर त्याच्या मनात एक सकाळी उठल्यावर विचार यावा, मला कुठंतरी थांबायचे. आणि ज्या दिवशी तुमच्या मनात तो विचार येईल तोच विचार ह्या गोरगरीब लेकरांचं कल्याण करेल. म्हणजे लक्षात घ्या, तिकडं वाढती फीस आहे, गगनभेदी इमारती आहेत, मात्र जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये जाणारा पोरगं आहे त्याला बॅग नाही, त्या ठिकाणी कुठंतरी पॅन्टला मागून 2 थिगळ आहेत, त्याच्यातून देखील त्याला स्वाभिमानाची महत्त्वाची गोष्ट कुठली आग आपल्या मायबापाला भागवता येत नाही, कारण गरिबी नावाची जी काही कन्सेप्ट आहे ती कोणालाच पूर्ण करता येत नाही. इथं बापाच्या सोबत काम करणारं हे पोरगं माती वाहणारं, याचं कारण काय, याला शिका वाटणं काय, याच्या बापाला वाटणं का आपल्या हे लेकराला कुठल्या तरी छान मोठ्या स्कूलला टाकावं, पण त्यासाठी पैसा नाही. पहिला प्रश्न निर्माण होतो तो प्रश्न आहे पोटाचा.
हे दुसरं चित्र पहा. काय रे, कागद की कश्ती थी, नदी का किनारा था, खेलने की बस्ती थी, दिल बचपन आवारा था, कहाँ गए समझदारी की दुनिया में, वो बचपन बहुत प्यारा था. काय आयुष्य, कुठेतरी भंगारच्या बॉटला घ्यायच्यात, त्या या ठिकाणी जमा करायच्यात. यांचा कोणतरी मोरख्या असेल तो यांच्याकडून घेईल, याला 10-5 रुपये देईल, तो विकत असेल आणि त्या ठिकाणी तो पण 90 मारून कोणाचा तरी संसार उद्ध्वस्त करत असेल. हे तिसरं चित्र पहा. काय हे गोरगरीब लेकरू आहे, काय कन्सेप्ट असेल रे, काय जगण्याचा प्रश्न आहे, काय त्यांना करायचं आहे. हे चित्र पहा, पंक्चर काढणारं हे लेकरू वय वर्षे 10-12 वर्षाचे. हे चित्र पहा, हे चित्र पहा, है ना, गाडीतून उतरून आपणच या लेकरावर मोठा रॉब झाडतो, तेच गोरगरिबाचं लेकरू आहे, चहा घेऊन चाललंय. हे चित्र पहा, पहा हे चित्र. आपल्या मोठ्या ढोळम्याला इटा उचलता येत नाही, एवढ्या इटा हिच्या डोक्यावर आहे. म्हणजे ज्या वयात शिक्षणाचं ओझं डोक्यात उतरायचं त्या वयात ह्या वजानं शिक्षण कुठून घ्यायचं हा पहिला प्रश्न आहे. हे वीटभट्टीवर काम करणारे लेकरं आहेत, मायबापाची अडीअडचण आहे, अज्ञान आडवं आहे, स्थलांतर आणि या गावाकडून त्या गावाकडे जायचे, शिकायचे कधी, लेकरं शिकवायचे कधी, त्याच्यानंतर शिकवताना आपल्याला त्या कन्सेप्ट क्लिअर नाही तर आपल्या लेकराच्या पदरात कुठून पडायच्या. ह्या अनेक समस्या आहेत. मग ह्या समस्या मिटवणं काळाची गरज आहे. त्या शेखरला त्याची आई भेटली, ही त्या माऊलीची कृपा, पंढरपूरच्या वारीची कृपा. पण त्यानंतर या Maharashtra तली खऱ्या अर्थानं बालकामगार कमी झालेत का? बालकामगारांना न्याय मिळालाय का? त्या लेकरांच्या हातात वही पेन पाटी चालली का? आणि मग तुम्ही अलीकडे योजना काढायले की लाडकी बहीण लाडकी भाऊ योजना, म्हणजे 21 वर्ष झाल्याच्या नंतर आमच्या ताईला 1500 रुपये देणार, 10वी 12वी डिप्लोमा झाल्यावर पोराला काय 6, 8, 10 हजार रुपये तुम्ही द्यालात. ते देण्या अगोदर त्या शाळेत लेकरांच्या कपड्याची व्यवस्था करा, जिल्हा परिषदेच्या शाळा भव्य दिव्य करा, डिजिटल रूम करा, त्या ठिकाणी भिंती बोलक्या करा, शाळेतल्या शिक्षकांना योग्य तो सिलेबस द्या, त्यांना बाकीचे कामं कमी करा, त्यांना शिकू द्या, गावातल्या लोकांचं शाळेवर नियंत्रण ठेवा, शाळा ही गावाचा आधार हे लोकांना कळू द्या, त्यांच्या इमारती डेव्हलप करा. त्याच्यानंतर एक काळ असा येईल, तुम्हाला माहिती आहे की प्रत्येक गोष्टीचा काळ असतो. जुन्या काळात चुलीवरचं जेवण म्हणजे गरिबी समजल्या जायची, ज्याच्या घरात गॅस आहे त्याला श्रीमंतीच्या दिशेनं पाहिलं जायचं. पण आज ते श्रीमंत दिशेनं पाहणारे लोक जे आहेत त्या चुलीवरचं जेवण खाण्यासाठी 50 किलोमीटर शहराच्या बाहेर जातात. म्हणजे वेळ प्रत्येकाची येत असते, तीच वेळ येऊ द्यायची असेल तर तुम्हाला शासन मायबाप सरकारला विनंती आहे, जिल्हा परिषदच्या शाळा डेव्हलप कराव्या लागतील, भौतिक सुविधेनं परिपूर्ण कराव्या लागतील, त्या ठिकाणी क्रीडांगण असेल, कंपाऊंड वॉल असेल, गेट असेल, ह्या प्रत्येक गोष्टी जर डेव्हलप केल्या तर येणाऱ्या काळात ह्या मोठमोठाल्या वाढलेल्या इंग्लिश स्कूलचे लेकरं, कळलं का, ह्या मोठमोठाल्या झालेल्या इंग्लिश स्कूल असतील तिथले लेकरं जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये पालक टाकण्यासाठी त्यांना वेटिंग करावं लागेल. ही पण वेळ Maharashtra सरकारला आणता येते. पण कदाचित त्या शाळेकडून तुम्हाला जास्त डोनेशन भेटत असेल, पैसा भेटत असेल आणि मग पैसा तुम्हाला प्रिय असेल तर गोरगरिबाचे लेकरं शिकले काय न शिकले काय, कारण जास्त शिकले म्हणजे हे प्रश्न विचारतील. जोपर्यंत हे अज्ञानी आहेत तोपर्यंत कोणाचं तरी सरकार आहे, तोपर्यंत याला जाती धर्मामध्ये भांडवायचं, आपली आपण पोळी भाजून घ्यायची आणि गोरगरिबाचं पोरगं गरिबीतच मेलं पाहिजे, हा उद्देश कदाचित या भारतात 1947 पासून प्रत्येक सरकार आपल्या कन्सेप्टनं करत असेल असं तरी मला वाटतंय. तर ही गरिबी हटली पाहिजे.
आणि जर आपण ही गरिबी हटवली तर पहा, भारताचा तिरंगा ऐकणारं हे लेकरू या ठिकाणी तुम्ही जाता, तिरंगा ध्वज घेता, गाडीला लावता, दुसऱ्या दिवशी विसरून जाता, पण त्या तिरंगा ध्वज विकून त्याचा पोटाचा प्रश्न मिटतो. म्हणजे खरी देशभक्ती यानं दाखवली. या ठिकाणी हे लेकरू पहा, झेंडे विकायले. ह्या गाडीत तुम्ही रॉबमध्ये असतात, रुबाबात असतात, घेता किंवा न घेता हा तुमचा प्रश्न आहे. या ठिकाणी पहा, याने आपला प्राणवायू या फुग्यामध्ये टाकलाय. तो प्राणवायू तुम्ही खेळण्यासाठी घेतात आणि तोच प्राणवायू त्यानं जगण्यासाठी वापरलाय. ही व्यथा कोणतरी बदलणं गरजेचं आहे. ही व्यथा पहा, काहीतरी गोळ्या ऐकायले पोरगं. ही व्यथा पहा, बस थांबलेली आहे, त्याच्यातून कुठंतरी चॉकलेट विकायच्यात 5, 10, 10 रुपयाच्या. तर खरंच हा पैसा ह्या लेकराकडे येतो का कोणतरी मोरक्या आहे अशा गोरगरीब लेकरांना पळवतो, त्यांची टोळी निर्माण करतो आणि त्यांच्याकडून पैसा उकळतो का? याच्यासाठी विजय थालापतीचा चित्रपट आहे. तसंच ते पोराला विचारते आणि मग ते गुंडा काहीतरी म्हणते म्हणून त्याला ते धुते, असा पिक्चर पाहिला असेल. ह्या गोष्टी कदाचित खऱ्या असतात, कारण चित्रपटाच्या सुरुवातीला लिहिलेलं असते यातील सर्व घटना काल्पनिक आहे, यांचा वास्तविक जीवनाशी संबंध नाही. मात्र जरी आला तर योगायोग समजावा, कदाचित तो योगायोग असेल हे देखील आपल्याला लक्षात घ्यावं लागेल. सरकारने या गोष्टीचा शोध घ्यावा. बालकामगारासंबंधी ज्या संस्था असतील त्या संस्था चालकांनी त्या संस्थेने जागरूक व्हावं, हा अहवाल योग्य तो सरकारकडे पाठवावा. केवळ कागदी घोडे नाचू नाहीत, ही पण गोष्ट महत्त्वाची आहे. आणि या गोरगरीब लेकराच्या हातात वही पेन पाटी यावी, हेही गरिबाचं लेकरू शाळेत जावं, याही गरिबाच्या लेकरांच्या घरामध्ये कुठंतरी सरकारी यंत्रणा कार्यरत व्हावी, ह्याही गोरगरिबाचं लेकरू एखादा अधिकारी व्हावं आणि अधिकारी झाल्यावर असंच गोरगरिबाच्या लेकराचं त्याच्याकडून कल्याण व्हावं, हाच याचा प्रमुख उद्देश आहे. जर आपण असं केलं आणि आपल्या मनात विचार आला की आता आपलं सर्व झालं आहे, कुठंतरी थांबायचं आहे, आणि ज्या दिवशी आपण थांबलो त्या दिवशी आपल्या डोक्यात या लेकरांचा विचार येईल आणि मग तेच गोरगरिबांच्या लेकरांच्या चेहऱ्यावर अशी छान पद्धतीची स्माईल असेल. हेच गोरगरिबाचे लेकरं शिकतील. तुमच्याकडे प्रमाणापेक्षा अधिक पैसा असेल तर कुठल्या तरी 5-6 लेकरांचं कल्याण करा, कारण तुम्ही लोकांच्या लेकरांचं कल्याण करसाल तर तुमच्या लेकरांचं कल्याण करायला वरचा बसलेला आहे. म्हणून बाकी काही असो का नसो, तो वरचा आहे, त्या वरच्या भीतीपोटी का होईना गोरगरिबांच्या लेकरांचं लक्ष काय करा, कल्याण करा, त्यांच्या मदतीला धावा. वेळप्रसंगी आज आपली वेळ चांगली आहे सांगता येत नाही, उद्याचा काळ आपली वेळ वाईट येऊ शकते, आपल्या लेकरांची वेळ वाईट येऊ शकते. ती वेळ आपल्या लेकरावर येऊ द्यायची नसेल तर ज्यांची वेळ वाईट आहे त्यांच्या साथीला उभं राहा, त्यांचं कल्याण करा. तुमच्या लेकरांचं तुमचं कल्याण करायला तो वरचा आहे. सर्वांना शुभेच्छा. बालकामगार हॉटेलवर लिहिले असते, येथे बालकामगारांना काम दिल्या जात नाही, त्या ठिकाणी किंवा धाब्यावर एखादा बालकामगार काम करत असेल तर त्याचा सन्मान करा, त्याच्या कामाचा सन्मान करा, तो का काम करतो याची विचारणा करा, मात्र त्याला त्या ठिकाणी दटू नका, त्याला बिनाकामी शिवीगाळ करू नका, त्याला आगाऊ पद्धतीनं काम सांगू नका. गरिबांनी गरिबाचा सन्मान केला तर नक्कीच या देशातून एक दिवस गरिबी नाहीशी होईल. धन्यवाद. जय हिंद, जय Maharashtra.